हॅलो एव्हरीवन, नमस्ते. मी मोनाली, तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. या ठिकाणी सविस्तर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. जिल्हा परिषद झेडपीच्या एक्झामचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत होतात. बाकीच्या ज्या एक्झाम्स बघितल्या तुम्ही झेडपीच्या, त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण झाल्या, पण काही पदं जे आहेत त्यांचं जे काही वेळापत्रक आहे ते होल्डवर ठेवलं होतं का, तर त्या ठिकाणी पेसा नॉन पेसाचे जे काही डिस्ट्रिक्ट आहेत याच्यावरून फार वाद होता त्या ठिकाणी. तर तुम्हाला आता पेसा नॉन पेसा डिस्ट्रिक्टमध्ये कोणत्या ज्या नॉन पेसा डिस्ट्रिक्ट आहेत त्यांच्यासाठी फक्त एक्झाम आता डिक्लेअर केलेली आहे. त्या त्या जिल्ह्यांची माहिती किंवा कोणते जिल्हे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला तुमची एक्झाम घेतली जाणार आहे, ते आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहूयात. ठीक आहे, तर बघा हे जे काही डिस्ट्रिक्ट आहेत, जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये नॉन पेसाचे हे जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमधले जे काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांचेच फक्त एक्झाम आता घेतली जाणार आहे. सातारा डिस्ट्रिक्ट आहे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, त्यानंतर उस्मानाबाद आहे, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. हे जे फक्त नॉन पेसावाले जे डिस्ट्रिक्ट आहेत या ठिकाणचीच एक्झाम फक्त घेतली जाणार आहे. बाकीचे जे आहेत जोपर्यंत कोर्टचा निकाल येत नाही तोपर्यंत ते सुद्धा होल्डवर राहणार आहेत. ठीक आहे, तोपर्यंत ती त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी कोणी फॉर्म भरले त्यांची होणार नाही. आता आपण सविस्तर या इथं बघूयात की कोणती पदं आहेत त्यांच्यासाठी ही एक्झाम कोणत्या तारखेला घेणार आहेत आणि किती शिफ्टमध्ये होणार आहे. तर हेल्थ वर्कर मेल जे आहेत ते 40%, ठीक आहे, 40% हेल्थ वर्कर मेल त्यांच्यासाठी जे काही स्टुडंट्स आहेत 96,882 विद्यार्थी आहेत त्यांची 10, 11, 12 जून 2024 ला या तारखेंना या 9 शिफ्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. अजून हॉल तिकीट यायचं बाकी आहे, त्यानुसार तुम्हाला कळेल की एक्झॅक्ट तुमच्या एक्झामची तारीख कोणती आहे. त्यासाठी तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल जोपर्यंत तुमचं हॉल तिकीट येत नाही. ठीक आहे, आणि जे काही health worker male seasonal spraying जे आहे त्यालाच आपण म्हणतो हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, त्यासाठी बघा किती 50%च्या बघा हेल्थ वर्कर मेल 50% यासाठी 78,754 विद्यार्थी आहेत, त्यांच्या एक्झाम 13, 14, 15 जूनला होणार आहे आणि या 8 शिफ्टमध्ये नक्की होणार आहेत. बघा या 8 शिफ्टमध्ये होणार आहेत. ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी आहेत, म्हणजेच काय आरोग्य परिचारिका हे पद होतं त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी ज्या आहेत विद्यार्थिनी त्या किती 27,818 इतक्या आहेत, त्यांची एक्झाम 16 जूनला एका दिवसामध्ये टोटल 2 शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. ग्रामसेवक ज्याच्यासाठी सगळ्यात जास्त फॉर्म तुम्हाला दिसतील किंवा सगळ्यात जास्त विद्यार्थी नॉन पेसामध्ये तुम्हाला दिसतील ते 13 किती 1,35,171, 1,35,171 इतके आहेत. ते 16, 18, 19, 20 आणि 21 जून या दिवसांमध्ये, या 5 दिवसांमध्ये 12 शिफ्टमध्ये टोटल ही एक्झाम होणार आहे. ठीक आहे, तरी ही इन्फॉर्मेशन आहे, खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. बऱ्याच जणांना असं माहीत म्हणजे माहीतच नाहीये की एक्झॅक्टली एक्झाम कधी होणार आहे वगैरे. आता हीच ती पदं आहेत. ग्रामसेवक म्हणजेच कंत्राटी ग्रामसेवक, त्याचे फॉर्म बघितले, कधी एक्झाम होणार आहे ते सुद्धा सांगितलं. ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी यालाच आरोग्य सेवक महिला किंवा आपण आरोग्य परिचारिका सुद्धा म्हणतो. हेल्थ वर्कर मेल पुरुष 40% आणि 50% दोन्हींचे सुद्धा एक्झाम्स तुमच्या होणार आहेत. तर आपल्याकडे या एक्झामसाठी एक्झॅक्टली IBPS pattern म्हणजे IBPS तुमची एक्झाम घेणार आहे. जो पेपर असणार आहे IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा अतिसंभाव्य प्रश्नांच्या सिरीज, म्हणजे तुम्हाला जे काही एक्झामला 2024 मध्ये विचारले जातील previous year memory based questions जे आहेत त्यानुसार आपण हे सेशन जे आहे दुपारी 3 वाजता लाईव्ह घेत असतो. एकदम फ्री सेशन आहे, तर तुम्ही जॉईन करू शकता. तुमचे जे काही फ्रेंड असतील, रिलेटिव्ह असतील, या एक्झामसाठी ZP जे फॉर्म भरलेत त्यांची डेट आलेली आहे. आणि अजूनही बघा एवढ्या डेट बरेच जण आहेत ते स्टडी सोडूनही दिला असेल, कारण एक्झामच्या डेट कन्फर्म येणं फिक्स नव्हतं. काहींनी स्टडी चालू ठेवला असेल, पण आता काही दिवसामध्ये या 10 दिवसांमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने स्टडी करायचा आहे यासाठी एक्झॅक्ट गायडन्स म्हणून आपलं हे सेशन असणार आहे. 3 ते 4च्या मध्ये फ्री सेशन आहे, तर जॉईन करा. ही लिंक जी आहे चॅनलची किंवा या लेक्चरची लिंक नक्की शेअर करा त्यांना, कारण मॅथ रिझनिंगवरती जे काही प्रश्न विचारले जातील त्याच्यामध्ये तुमचे हे हातचे मार्क्स आहेत जे तुम्हाला मिळवता येतील. एक्झॅक्टली प्रश्न न चुकवता कमी वेळामध्ये एलिमिनेशन मेथडने काही प्रश्न ट्रिक वाईज सॉल्व्ह होतात, काही लॉजिकली सॉल्व्ह होतात आणि काही जे प्रश्न आहेत ते कॉन्सेप्ट वाईज सॉल्व्ह होतात. तर त्या सगळ्या पद्धतीने आपण हे सेशन जे आहे ते डेली 3 ते 4च्या मध्ये घेणार आहेत. एकदम फ्री आहे, हे पे करून सुद्धा तुम्हाला कुठे मिळणार नाहीये. सो ते हे सेशन जे आहे ते अटेंड करा. टेलिग्राम चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा, ज्याच्यावरती तुम्हाला अपडेट्स मिळतील बघायला, एक्झामच्या अपडेट्स, इव्हन GK related किंवा करंट अफेअर्स जे आहेत ते फॅक्च्युअल जे काही डेटा आहे जो तुम्हाला विचारला जातो एक्झाममध्ये, प्रत्येक गव्हर्नमेंटच्या एक्झाममध्ये तो डेटा विचारला जातोच. सो त्यासाठी सुद्धा हा टेलिग्राम चॅनल तुम्हाला युजफुल होईल. डेली 5 ते 10 मिनिट जरी तुम्ही दिले आणि ते वाचलं तर त्याच्यामध्ये तुमच्या नॉलेजमध्ये भर पडणार आहे. सो हा टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी. ठीक आहे, हा युट्यूब चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा, ज्याच्यावरतीच 3 ते 4च्या टाइममध्ये डेली 3 PM ते 4 PM या टाइममध्ये दुपारी तुम्हाला हे सेशन पाहायला मिळेल. फ्री सेशन आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नक्की आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी ते सेशन असेल त्याची लिंक तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनवरती मिळून जाईल. ठीक आहे, तर इतकंच. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, एक्झामच्या डेट्स तुम्हाला या व्हिडिओ थ्रू कळल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक करून शेअर नक्की करा. ज्या कोणी तुमचे फ्रेंड किंवा रिलेटिव्ह असतील एक्झामसाठी प्रिपरेशन करणार असतील त्यांना नक्की याची हेल्प होऊन जाईल. ठीक आहे, तर thank you.